नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं घेऊन येत आहे. महाराष्ट्र CET CELL MBBS BDS साठीचा दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट रात्री उशिरा 12च्या आसपास लागलेला आहे आणि त्या संदर्भात खूप साऱ्या गोष्टी आपल्यासमोर सांगण्यासाठी आलोय. राऊंड या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी अवलंबून असू शकतात. एकतर आपला रोल नंबर जो आहे किंवा आपला ऑल इंडिया रँक, हे जे मी दिलेले जी PDF आहे किंवा जे ऑनलाईन CET सेलच्या वेबसाईटवरती असणाऱ्या PDF वरती सर्च करायचं आहे. ऑल इंडिया रँकनं सर्च केलं तर तुमचा पुढे तुमचं नाव येईल, नावच्या पुढे जे काय आहे पहिल्यांदा सिरियल येते, परत त्यानंतर तुमचा ऑल इंडिया रँक येतो, त्यानंतर तुमचा रोल नंबर येतो, नंतर CET form number म्हणजे CET सेलकडे फॉर्म भरलेला तो नंबर येतो, त्यानंतर तुमचं नाव येतं, त्यानंतर जेंडर मेल फिमेल असं येतं, त्यानंतर कॅटेगरी तुमची कोणती आहे ती आणि कोटा कोणता आहे, ओपन असेल, OBC असेल, NT 1 2 3चा आणि वुमन वगैरे असं, आणि त्यानंतर एक कॉलेजचा कोड आणि तुम्हाला जे अलॉट झालेलं आहे ते कॉलेज येतं. त्यानंतर पुढे काय आले बघा, एक तर नो प्रेफरन्स, एखाद्याने प्रेफरन्स दिले नसेल तर नो प्रेफरन्स असं येतं. गेल्या कॉलेजला जर समजा पाठीमागे एखाद्याने GSMC म्हणजे सेठ GS college दिलेलं असेल आणि त्यांनी परत या कॉलेजला काहीच चॉईस फिलिंग दिली नसेल आणि ऑल इंडियामध्ये त्यांनी एम्स घेतलेलं असेल तर त्यांनी नो प्रेफरन्स असं म्हटलंय. कधी कधी परत काही वेळा आपल्याला असं पण आहे की नो चेंज पण काही वेळा आलेला आहे. आपल्या नावाच्या पुढे जर कॉलेज आलेलं असेल तर ते कॉलेज पहिलंच पहिल्या राऊंडमध्ये जे मिळालेलं आहे MBBS BDSचं गव्हर्नमेंट प्रायव्हेट कोणतं का असेना, तेच जर कॉलेज आता मिळालं असेल तर तुम्हाला नो चेंज असं आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज पहिल्या वेळेस बदललेलं आहे, म्हणजे पहिल्या वेळेस एक कॉलेज मिळालं होतं, आता नवीन मिळालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांकडे मात्र नवीन कॉलेजचं नाव आलेलं आहे. काही कॉलेजमध्ये समजा एखाद्या विद्यार्थ्याच्या समोर एक एक्झाम्पल धरून चालू की BJ medical college Pune हे जर तुम्हाला घेतलेलं असेल आणि ते तुम्ही रिटेन्शन केलेलं असेल, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन घेतलं, रिटेन्शन फॉर्म भरला असेल तर मात्र तुमच्यासमोर रिट असं रिटेन्शन असं येतं आणि या राऊंडमध्ये काही बदल होत नाहीत, आहे ते कॉलेज मिळत असतं. एकंदरीत या राऊंडच्या नंतर काही प्रश्न उपस्थित राहणार आहेत. म्हणजे पहिल्यांदा एक तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपला ऑल इंडिया रँक किंवा नीट रोल नंबर किंवा आपलं नाव सर्च करून आपल्या पुढे कोणतं कॉलेज मिळालं आहे असं बघा. तुमच्यासमोर चॉईस is not available असेल, चॉईस not available आलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजे तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकता, अशा प्रकारचा त्याचा अर्थ होतो. पहिल्यांदा सर्व विद्यार्थी आणि पालकांचं ज्यांचं सिलेक्शन राऊंड 2 मध्ये MBBS BDSच्या CET सेलमध्ये लागलेल्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे यादीमध्ये, त्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून तुम्ही तुमच्या नावापुढे सर्च करायचं आहे. आता आणखी एकदा मी गेल्या वर्षीपेक्षा सांगितलं होतं की इयर मार्किंग डोनर आणि इयर मार्किंग रिसिव्हर काय आहे.
तर इयर मार्किंग आपण प्रत्येक वेळेस करताना सांगितलेलं होतं, वास्तविक ओपन किंवा रिझर्व्ह आपल्याला इयर मार्किंग करायला सांगितलेली होती ज्यावेळेस आपल्याला चॉईस फिलिंग करायची होती त्यावेळेस. <clears throat> आता उदाहरणार्थ एखादी कॅटेगरी, एकूण कॅटेगरी महाराष्ट्र राज्यामध्ये open, EWS, SCBC, SBC, OBC, VJ, NT 1 2 3, SC आणि ST ह्या कॅटेगरी आपल्याला व्हर्टिकल आहेत आणि हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये PWD, hilly area असेल, त्याचबरोबर ऑर्फन आहे, डिफेन्स 1 2 3 अशा प्रकारच्या सुद्धा कॅटेगरी आपल्या गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध आहे. आता यानंतर इयर मार्किंग म्हणजे काय की जर समजा मला मार्क्स हायर असतील, इयर मार्किंग डोनर आणि इयर मार्किंग रिसिव्हर असा त्याचा अर्थ काय. जर समजा माझ्या नावासमोर कॅटेगरी येते, उदाहरणार्थ माझं नाव XYZ, त्याच्यानंतर माझे कॅटेगरी येते, माझी कॅटेगरी जर समजा OBC असेल तर जर सिलेक्टेड कोटा येतो त्या ठिकाणी ओपन येतं, त्याला त्यावेळेस त्याला EMD असं म्हटलं जातं. म्हणजे मी OBC कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, मला जास्त मार्क्स असल्यामुळे माझं सिलेक्शन ओपनमधून झालेलं असतं, त्यामुळे जे काही आपलं एक सीट आहे ते आपल्या कॅटेगरीला आपण डोनेट करतो, त्याला आपण इयर मार्किंग डोनर असं म्हणतो. त्याच्यानंतर जे लोअर मार्क्सच्या विद्यार्थ्यांना जर मेरिटनुसार नंबर लागलेला असेल तर त्यांचा नंबर 100% लागत नव्हता, त्यांच्यासमोर EMR असेल तर, म्हणजे मी माझ्या कॅटेगरीचा विद्यार्थ्याच्या वरच्या मेरिटच्या विद्यार्थ्यांनी समजा एक्झाम्पल माझ्याकडे VJ category असेल आणि मी जर VJ कॅटेगरीचा विद्यार्थी हायर स्कोअर असल्यामुळे त्यांना इयर मार्क डोनेट झालेले, त्यांनी जर समजा एखादं कॉलेज घेतलेलं असेल ते जर ओपनमधून सिलेक्शन झालेलं असेल तर तो इयर मार्किंग डोनर राहतो. आणि मी सगळ्यात खाली असताना माझा नंबर लागत नसताना त्या विद्यार्थ्याने ओपनमधून सीट घेतल्यामुळे मला एक कॅटेगरीची सीट जी त्याने सोडलेली आहे ती सीट मला मिळते. म्हणजे ते खरं तर इयर मार्किंगमध्ये एक्झाम्पल VJ कॅटेगरीचा एखादा मी विद्यार्थी असेल आणि त्याने जर जास्त स्कोअर असेल तर त्याचं जे सिलेक्शन आहे ते ओपनमध्ये होतं आणि ओपनमध्ये झाल्यानंतर ते जे सीट रिझर्व्ह झालेलं आहे म्हणजे शिल्लक राहिलेलं सीट आहे ते डोनेट केले ते मला मिळालं, म्हणजे खाली मार्क्सच्या विद्यार्थ्याला, शेवटच्या विद्यार्थ्याला त्याला EMR असं म्हणतो, म्हणजे इयर मार्किंग रिसिव्हर असं म्हणतो. एकंदरीत मला वाटतं EMD आणि EMR कळत असेल. तर ही गोष्ट बऱ्यापैकी EWS, SCBC, OBC आणि NTD आणि ओपन या कॅटेगरीमध्ये मध्येच होतं. SC ST मध्ये फारसं होताना दिसत नाही, कारण का बऱ्यापैकी SC STच्या विद्यार्थ्यांचा हायर स्कोअर जरी असला तरी तो त्यांच्या स्कोअरमधून तो वरच्या लेवलचं कॉलेजेस त्याला दिलं जातं. त्यामुळे बऱ्यापैकी EMR आणि EMD बऱ्यापैकी ह्या कमी स्कोअरच्या विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे कमी स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये लागत नाही. उदाहरणार्थ NTB, SC, ST या कॅटेगरीमध्ये इयर मार्किंग डोनर आणि रिसिव्हरची संख्या कमी असते. म्हणजे एकंदरीत ज्या कॅटेगरीचा म्हणजे ओपन असेल, EWS असेल, OBC, SCBC असेल आणि NTD या कॅटेगरीचं बऱ्यापैकी मेरिट जे असतं ते समानच असतं. त्यामुळे इयर मार्किंग डोनर किंवा रिसिव्हर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी संख्या आपल्याला आढळून येत असते. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपलं कॅटेगरी OBC आहे परंतु आपलं सिलेक्शन ओपनमधून झालंय, तरीही काही काळजी करण्याची कारण आपल्याला OBCची फीज भरायची आहे. माझी कॅटेगरी VJ आहे परंतु माझं सिलेक्शन ओपनमधून झालंय तरी सुद्धा काही काळजी करण्याचं काम नाही, आपल्याला VJची जी फी आहे ती आपल्याला भरायची आहे. मात्र आपल्याकडे caste, caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमिनल हे 3 डॉक्युमेंट्स असले पाहिजे. उदाहरणार्थ मुलींसाठी 50% फी माफी आहे, आमचं सिलेक्शन ओपनमधून झाले, काही अडचण नाही. ओपनमध्ये सिलेक्शन जरी झालेलं असेल तरी तुम्ही मुलगी असाल तर तुम्हाला 10% फीज भरावी लागणार आहे. म्हणजे एकंदरीत काय, तुमच्या समोर तुमची कॅटेगरी आली आणि तुमचा कोटा ज्यामधून सिलेक्शन झालेला आहे तो कोटा जरी ओपनचा असला तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीज भरायची आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा राहतो की कॉलेजची फीज जी आहे ती किती भरायची, तर जी काही कॉलेजची फीज असेल ती वेबसाईटवरती जावा, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कॅटेगरीसाठी किती फीज भरायची आहे, किती DD करायचं आहे आणि कुठल्या पेएबल ॲड करायचे आहे त्याच्या संदर्भातला डिटेल प्रिंट काढा आणि त्यानुसार त्या ठिकाणी विहित वेळेमध्ये तुम्ही जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. आता डिमांड ड्राफ्ट कुठला काढावा, कोणत्याही बँकेचा डिमांड ड्राफ्ट काढा, कोणत्याही बँकेचा काढा, प्रायव्हेट, कोऑपरेटिव्ह सगळ्यांचा चालतो, पण शक्यतो आपण नॅशनलाइज बँकेचा आणि प्रायव्हेट बँकेचा समजतो. म्हणजे ICICI, Axis bank, IndusInd bank, HDFC bank, त्यानंतर आपण ह्या मोठ्या मोठ्या बँक आहेत, समजा State Bank of India, Bank of India असेल, युनियन बँक ऑफ इंडिया, या सर्व गव्हर्नमेंट बँकेत असतील ना ते कोणत्याही चालतात. खरं तर कोऑपरेटिव्ह बँकेचं सुद्धा चालायला काही हरकत नाही, कारण ते DD देताना मात्र अशा प्रकारच्या मोठ्या बँकेचाच दिला जात असतो. आता DD कोणत्या बँकेचा काढावा हा जसा महत्त्वाचा आहे. जर समजा RTGS केलं तर चालतं का, तर RTGS केलं तरी सुद्धा चालू शकतं, परंतु ते कॉलेज तुम्ही फायनल करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही डिटेन्शन देणार असाल तर तुम्ही RTGS केलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण परत पैसे त्यांना देता येत नाही. त्यामुळे DD काढलेला कधी पण चांगला. चेक चालतो का, तर चेक सुद्धा चालतो, परंतु चेक जर समजा रविवारी तुम्ही ॲडमिशनला गेला तर चेक चालेल, मात्र लगेच सोमवारी जाऊन तुम्हाला त्याचा DD बनवून तुम्हाला देऊन ते चेक आपला परत आणावा लागतो. म्हणजे काय याचा अर्थ आहे की तुमचा चेक चालत नाही असा त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळे चेक चालतो का तर नाही असं समजायला काही हरकत नाही. आता DD कोणत्या नावावरून काढावा त्याच्यासाठी पण काही विषय नाही. तुमच्या स्वतःच्या नावावरून, विद्यार्थ्याच्या नावावरून, पालकाच्या नावावर, आईच्या नावावर, मामांच्या नावावर, इतर कोणत्याही किंवा अगदी त्रयस्थ माणसाच्या नावे सुद्धा DD काढला तरी जातो. फक्त DD मोडताना त्या बँकेवरती आपल्याला बँकेत ज्या बँकेच्या खात्यावर असते त्या बँकेमध्येच पैसे DD मोडताना, म्हणजे जर तुमचे बेटरमेंट झालं तरच आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की DD काढताना तुम्ही वेबसाईटवरती फी स्ट्रक्चर तुमच्या कॅटेगरीचं किती आहे ते पण चेक करा आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये कितीचा DD काढायचा आहे हा सुद्धा त्यांना फोन करून विचारा. नाही जरी फोन उचलला तरी सुद्धा जो काही ऑनलाईन स्वरूपात आहे त्यानुसार आपण भरलं तरी चालतं. आणखी एक प्रश्न आहे की आपल्यासमोर डिमांड ड्राफ्ट बनवत असताना म्हणजे नावामध्ये वगैरे चूक होऊ देऊ नका, म्हणजे जे काही स्पेलिंगमध्ये वगैरे चूक होऊ देऊ नका. इथं खाली नाव कोणाचंही असलं चालतं. बऱ्याच वेळा ज्यांच्या नावे बँकेमध्ये समजा एखाद्या संस्थेचं नाव असेल किंवा एखाद्या खालच्या नावाचं काही म्हणतात, जे काही कॉलेजचं नाव आहे त्यामध्ये मात्र चुका होऊ देऊ नका. बऱ्याच वेळा इंडेमनिटी ब्रँड आहे, बॉन्ड असतो एक इंडेमनिटी बॉन्ड, ज्याला आपण डिस्कंटिन्युएशन बॉन्ड म्हणतो, सर्व्हिस बॉन्ड म्हणतो, अँटी रॅगिंग बॉन्ड म्हणतो. अशा प्रकारचे स्टॅम्प आपल्याला द्यावे लागत असतात. ते आजच द्यावे असं आहे का? काही गरज नाही आहे. ते परत तुमच्याकडून कॉलेज घेत असतं, त्यामुळे हे बॉन्ड जे आहे ते आता द्यायची गरज नाही, त्यामुळे काही काळजी करण्याची काम नाही. बऱ्याच वेळा डॉक्युमेंटची यादीचा एक म्हणजे वेबसाईटवरती गेल्यानंतर एक PDF download होईल, त्याच्यावरती जे सिरियली दिलेलं जे आहेत ना चेकलिस्ट डॉक्युमेंट्सची, त्याचे झेरॉक्सचा 3 सेट, फोटो एक 10 आणि ओरिजिनलचा एक डॉक्युमेंटचा सेट, असे आपण टोटल डॉक्युमेंटचे सेट्स तयार करायचे. आपल्याकडे पेनड्राईव्ह पण असला पाहिजे, ही आपल्या मोबाईलमध्ये पण असलं पाहिजे, आपल्या मेलवरती पण हे सगळे डॉक्युमेंट्स असले पाहिजे आणि त्याचबरोबर पेनड्राईव्हमध्ये पण ते असले पाहिजे. आणि हे सर्व डॉक्युमेंटचा झेरॉक्सचा सेट 3 सेट आणि 3 ते 4 सेट आणि ओरिजिनल एक सेट, असं वेगवेगळे बंच करून सिरियली त्यानुसार ज्या कॉलेजचा आपण PDF download केलेला आहे त्याच्यावरती चेकलिस्ट दिलेली आहे डॉक्युमेंटची, त्यानुसार त्या सिरियलनुसार लावून घेऊन जावा. पेनड्राईव्हमध्ये पण घ्या, ते पण आपल्याला देता येऊ शकणार आहे. एकंदरीत त्यानंतर तिथं तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि पुढच्या राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला दुसरं कॉलेज घ्यायचं असेल, मिळालं असेल, तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजवरती जावं लागेल आणि तिथून ते ॲडमिशन तुमचं कॅन्सल करून आपल्याला परत ते जो DD आहे, तो डिमांड ड्राफ्ट आहे, तो आपल्या बँकेतून तो मोडावा लागेल आणि परत आपल्या नवीन कॉलेजचा DD काढून तुम्हाला दुसऱ्या कॉलेजवरती वेळेमध्ये जायचं आहे. एकंदरीत ॲडमिशनच्या प्रोसेसच्या संदर्भातल्या छोट्या छोट्या क्वेरीज मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता प्रत्यक्ष ॲडमिशन बेटरमेंटच्या संदर्भातला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.